पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
अंतःअस्ति प्रारंभ या मराठी चित्रपटातील आरतीचे श्रीक्षेत्र कणेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते आज कणेरी मठ येथे अनावरण करण्यात आले. यावेळी चित्रपटाचे सर्व अभिनेते, अभिनेत्री, निर्माते, लेखक उपस्थित होते. यावेळी बोलताना काडसिद्धेश्वर स्वामी म्हणाले की या चित्रपटातील आरतीचे जे गाणे रिलीज झाले आहे हा एक सामाजिक उपक्रमातला भाग आहे. जे मानवी अवयव आहेत याचे दान केल्याने आपण मरता मरता सुद्धा किती लोकांमध्ये जिवंत राहता येते असा एक छान संदेश या चित्रपटामध्ये असावा, म्हणून जरूर प्रत्येकाने हा चित्रपट पाहून त्याला प्रतिसाद द्यावा आणि निश्चितच आपले मनोरंजन आणि जीवनाची दशा दिशा पण ठरवता येईल असे सांगितले. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आणि या सर्व मूलभूत गरजा विसरायला लावणारी गरज म्हणजे मनोरंजन. आपल्याकडे लोककलेमधून सामाजिक प्रश्न मांडण्याची परंपरा आहे. नृत्य, संगीत, नाटक, चित्रकला इत्यादी, त्यातल्या त्यात सिनेमा अलीकडेच सापडलेली कला, पण सामाजिक प्रश्न आपल्या कलेतून मांडून कलाकार जीव ओतून करतच असतात. अवयवदानासारख्या नाजूक आणि माणसासाठी अतिशय गरजेचा विषय Team Production Private Limited Arjun Tendulkar निर्मित अंतःअस्ति प्रारंभ या सिनेमा मनोरंजन करत दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी मांडला आहे. आपल्या कोल्हापूरच्या मातीत कलानगरीमध्ये चित्रीकरण केलं गेलं आहे. जगातील कोणतीही गोष्ट प्रेमाने जिंकता येते, प्रेमाने माणूस बदलतो हा आपला वाटणारा म्हणून सिनेमात मांडला आहे. आपली जवळची वाटणारी व्यक्ती आयुष्यात आली की अर्थहीन वाटणाऱ्या आयुष्याला अर्थ येतो आणि न कळत दुसऱ्यासाठी जगाला शिकवून जातो. या सिनेमात वसीम फरास, अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, अर्चना तेंडुलकर, जुही पाटील, कार्तिकेय आदमाने, अजित वापू, प्रदीप कोरे, पृथ्वी ठाकूर, शंकर कांबळे अशा अस्सल कोल्हापूरच्या मातीतील कलाकारांनी काम केलेले आहे. तसेच छायाचित्रण नितीन कांबळे, संकलन स्वप्नील जाधव, कला दिग्दर्शन अमित शिरकर, संगीत दिग्दर्शन प्रवीण ऐवळे, पार्श्वसंगीत सलीम फरास, वेशभूषा धनंजी साळेकर, कोरिओग्राफी आश्मिक कामटे, निर्मिती प्रमुख DY किरण जेजूरकर, लेखन प्रदीप कोरे, दत्ता मोहन भंडोरी यांनी केलेले आहे. नवीन आणि अनुभवी कलाकारांचा मेळ दिग्दर्शन दत्ता मोहन भंडारे आणि निर्मिती अर्चना तेंडुलकर यांनी उत्तमरित्या साधलेला दिसतो. आता हा चित्रपटाचा अनुभव घ्यायचा आहे. कोल्हापूर कणेरी मठाहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हे जे चित्रपटाचे गाणं रिलीज झाले, एक सामाजिक उपक्रमातला भाग आहे. जे मानवी अवयव आहेत यांचे दान केल्याने आपण मरता मरतासुद्धा किती लोकांमध्ये परत जिवंत राहता येतं किंवा किती लोकांना जीवनदान देता येतं, असा एक छान संदेश या सिनेमामध्ये असावा. म्हणून जरूर प्रत्येकाने हे चित्रपट पाहून त्याला प्रतिसाद द्यावा आणि निश्चितच आपल्या मनोरंजन पण होईल आणि आपली जीवनाची दशा दिशा पण ठरवता येईल असं मला वाटतं.
नमस्कार, मी अर्चना तेंडुलकर, प्रोड्युसर व अभिनेत्री. अंतःअस्ति प्रारंभ ह्या चित्रपटाची मी प्रोड्युसर आहे आणि हो, कामसुद्धा केलेलं आहे. ह्या पिक्चर करण्याचं माझं म्हणजे लक्ष असं होतं की अवयवदान हे श्रेष्ठ दान आहे आणि अगदी हा पिक्चर ह्याच्यावरतीच आधारित आहे. प्रेम, त्याग आणि अवयवदान असं या पिक्चरची माहिती आहे. लवकरच हा आपल्या चित्रपटगृहामध्ये 4 ऑक्टोबरला येतो आहे. 29 सप्टेंबर हा जागतिक हृदय दिन आहे. याचं औचित्य साधून आम्ही हा पिक्चर लवकरच थिएटरमध्ये प्रदर्शित करत आहोत. आणि आज ह्या मंगलमय दिवशी आपले कोल्हापूरच्या कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज ह्यांच्या हस्ते आपल्या चित्रपटाच्या गणपतीच्या गाण्याचं अनावरण झालेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना FMवरती सुद्धा हे ऐकायला मिळेल. आणखीन ते ऐकावं आणि सगळ्यांनी सगळ्या मंडळात सुद्धा हे गाणं आपण पाठवलेलं आहे. तिथे कोल्हापूरच्या सगळ्या मंडळामध्ये हे गाणं होत आहे. तर माझी सगळ्यांना अशी छान विनंती आहे की नक्की हा पिक्चर आपल्यापर्यंत पोचावा. चित्रपटगृहात येऊन आपण हा पिक्चर बघावा. आणि अगदी मनापासून हेच सांगायचं आहे की हा सर्व समाजाला कानाकोपऱ्यात अगदी सामान्य लोकांपर्यंत विषय पोचवावा अवयवदानाचा, हीच आमची ह्या पिक्चर आणि माध्यमातून सेवा आहे. नमस्कार.
नमस्कार. अंतःअस्ति प्रारंभ हा आमचा सिनेमा येत्या 4 ऑक्टोबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतो. आजच्या या मंगलमय प्रसंगी बाबांचे महाराजांचे आशीर्वाद घ्यायला आम्ही इथे जमलेलो आहोत. हे औचित्य साधून आज बाबांच्या हस्ते, महाराजांच्या हस्ते गणपतीच्या गाण्याचं अनावरण झालं. लवकरच तुम्हाला या सिनेमाचे टीजर, ट्रेलर तुम्हाला पाहायला मिळतील. अंतःअस्ति प्रारंभ याचा अर्थ असा आहे की कोणत्याही जुन्या गोष्टी, कोणत्याही गोष्टीचा अंत हे नवीन गोष्टीची सुरुवात आहे. The end is the beginning. थोडक्यात सांगायचं झालं ते सगळे इन्फायनाईट आहे. संपलं की सुरू होणं हा निसर्गाचा नियम आहे. येत्या 4 ऑक्टोबरला सिनेमा प्रदर्शित होतोय. तुम्ही नक्कीच हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात पहा. बाकी काही नाही. धन्यवाद.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये.
पायी आलो तुझ्या ठाई आलो चरणी तुझ्या या धुळीला बाप्पा तू घे. डोळ्यात अंधार आलो तुझ्या पाशी तुझ्या या सेवेला बाप्पा तू घे. भोवती अंधार उजेड तू लेकरांची भूल समजून घे. जगताचा तू विघ्न हरता करता करविता धावून ये. लंबोदरा करुणा करा प्रार्थना आमची मानून घे. लंबोदरा करुणा करा याचना आमची जाणून घे. उद्धार कराया विघ्न हे सराया शक्तीच्या अवतारा आधार दे. तुझ्यामुळे मार्ग मिळे या जीवाला संकटात बळ तू आम्हा दे. देवा माझी हाक आस या डोळ्यात पाठीवरी हात हा राहू दे. वक्रतुंडा माय बाप्पा गजानना विश्वरक्षिण्या मोरया तू ये. लंबोदरा करुणा करा प्रार्थना आमची मानून घे. लंबोदरा करुणा करा याचना आमची जाणून घे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् तन्नो दंती प्रचोदयात् तन्नो दंती प्रचोदयात्.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.